रामशेठ ठाकूर साहेबांचं या ठिकाणी खूप खूप आभार मानेन. त्याचबरोबर महेश बालदी सरांचं या ठिकाणी आभार मानेन, आमदार श्री प्रशांतजी ठाकूर साहेबांचं आणि त्याचबरोबर सभागृह नेते श्री परेशजी ठाकूर साहेबांचे या ठिकाणी आभार मानेन. त्याचबरोबर माझे पती श्री अमरजी उपाध्याय यांचे मी आभार मानेन, कारण की अ, पक्षाने जो आमच्यावर विश्वास ठेवला, जो आमच्या कामावर आमची ही खरंच ही पोचपावती आहे की आम्हाला पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात पक्षाकडून आम्हाला अ, सं- संधी दिली गेली. त्यामुळे अ, नागरिकांचा जो विश्वास आहे, आतापर्यंत आपण महिलांचा असू दे, अ, ज्येष्ठांचा असू दे, मुलांचा असू दे, वयोवृद्ध माणसांचा असू दे, आम्ही प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक मह- लोकांसाठी आपण कार्य केलेलं आहे. आणि आतापर्यंत जे आमदार आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि परेशजींच्या सहकार्याने करत आलेलो आहे, यापुढे देखील आपण असंच करत राहू. आणि आम्हाला पूर्ण अ, शाश्वती आहे की नागरिकांनी जे त्यावेळी आम्हाला सपोर्ट केला होता ते पुन्हा आम्हाला तशाच जोराशोराने अजून सपोर्ट करतील, कारण की आपण जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत महिलांना असू द्या, महिलांच्या ज्या काही सुविधा असतील, अ, जसं भारतीय जनता पार्टीचं ब्रीदवाक्य आहे की अ, ज्या काही सुविधा असतील, ज्या काही योजना असतील त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि ते पुरेपूर प्रयत्न आम्ही दोघं दाम्पत्य करत असतो. आणि आज पक्षाने आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला ही संधी दिली, त्यासाठी आम्ही सर्वांचे खूप खूप आभार मानतो.